हार जीत ही लपंडाव रे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा, अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
जत तालुक्याचे लोकप्रिय नेते, माजी आमदार आणि दुष्काळी जत तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी अहोरात्र झटणारे आमचे नेते माननीय श्री विक्रमसिंहदादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्रीमती सुनीता वसंत चव्हाण, लोकनियुक्त सरपंच बेळुंकी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, बेळुंकी, तालुका जत. जत तालुक्यातील तमाम जनतेच्या गळ्यातील ताईत बनलेले जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, माजी आमदार माननीय श्री विक्रमसिंहदादा सावंत यांचा उद्या वाढदिवस आहे. जत तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी जत तालुक्यातील तमाम कार्यकर्ते, जनता आसुसलेली असतानाच काही कारणास्तव माननीय श्री विक्रमसिंहदादा सावंत हे मात्र उद्या आपल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी जतमध्ये उपस्थित नसणार आहेत. काही कारणास्तव ते बाहेरगावी असल्यानं त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना जत तालुक्यातील तमाम जनतेला उद्देशून एक संदेश दिलाय. या संदेशात त्यांनी म्हटलंय की उद्या माझ्या वाढदिवसानिमित्त तुमच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी काही वैयक्तिक कारणास्तव उपस्थित राहू शकणार नाही, याबद्दल मना मनापासून खेद व्यक्त करतो. आजपर्यंत आपण माझ्यावर भरभरून प्रेम दिलंय. तुमच्या प्रोत्साहनामुळेच मी सदैव काम करत राहण्यास प्रेरित आहे. माझ्या कार्यात तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वादांची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. यापुढे देखील आपण मला प्रेम आणि आशीर्वाद देत राहाल याची मला पूर्ण खात्री आहे. माझ्या अनुपस्थितीमध्ये देखील आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद मला पोहोचतील याची मला खात्री आहे. तुमचं हे प्रेम माझ्या कार्यासाठी एक अपार बळ आहे. तुमच्या माझ्यावर असलेल्या विश्वासावर मी कायम ठाम राहीन आणि आपल्या अपेक्षांच्या प्रती खूप मेहनत करीन. आपले प्रेम आणि आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू दे, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. जतहून अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज. जत तालुक्याचे भाग्यविधाते, धडाडीचे पाणीदार माजी आमदार, जिल्हा काँग्रेसचे तडफदार अध्यक्ष माननीय श्री विक्रमदादा सावंत यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Manoj trading company, S R P fruit company, Sagar trading company, Sant Balumama trading company, Shrimant Vijaysinh Raje Daphale, दुय्यम बाजार आवार समिती जत.